भाजीला काही नसेल तर विचारात कशाला पडायचं. मी आपलं नेहमीप्रमाणेच फोडणीचं टाकून घेतलं, जिरी, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर, काळा मसाला, लाल चटणी आणि थोडीशी कांदा लसूण आंबारी पावडर. आणि त्याच्यामध्ये कांदा आणि खोबरं चांगलं बारीक भाजून बारीक करून घेतलेलं टाकलं आणि त्याला असं तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घेतलं. आणि याला आता तेल सुटल्याच्या नंतर मी जसं रोजच्या नेहमीप्रमाणेच भाज्यांना गरम पाणी टाकते तसं याच्यातही थोडंसं गरम पाणी टाकून घेतलं. आणि ह्या भाजीला चांगली उकळू दिल्याच्या नंतर आपली भाजी तर तयार होणारच ना. परंतु आपण ह्या भाजीमध्ये ह्या भाजीला कड आल्याच्या नंतर ह्याच्यात थोडीशी शेव किंवा फरसाण किंवा असं घरातला भाजलेला पापड तर तुम्ही नक्की एकदा टाकून पहा, खूप छान लागतो हा. आणि ही रेसिपी म्हणजे आपल्याकडं घरात जर का भाजीचं काही नसेल तर हा मेनू खूप छान आणि कमी वेळात होणारा मेनू आहे आणि तोही झणझणीत. तर ही पहा रेसिपी कशी वाटली काय ते नक्की पहा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि संकल्प सिद्धीवरील असेच नवनवीन आणि गावरान पद्धतीच्या झणझणीत अशा रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच फॉलो करा.